चाकणच्या आपल्या शनिवारच्या बाजारामध्ये बकरी 7 तारखेला बकरीच्या निमित्तानं प्रथमतः मी मुस्लिम बांधवांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा बाजार हा प्रचंड मोठा भरलेला आहे. साधारणपणे 25 ते 30 हजार बोकड, 10,000 शेळ्या ह्या सगळ्या परिसरामध्ये त्या ठिकाणी दिसून येतील. 3 ते 4 हजार गाड्या त्या परिसरात आलेत आणि 8 ते 10 कोटीची आजची साधारणपणे मार्केटची उलाढाल आत्तापर्यंतची त्या ठिकाणी आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातनं साधारणपणे कर्नाटक, हुबळी, बँगलोर, नाशिक, चर्चल, मनमाड, सोलापूर, नगर, कोल्हापूर, मालेगाव, रत्नागिरी, आळेफाटा या परिसरातनं मोठ्या स्वरूपामध्ये खऱ्या अर्थानं आपली बकरी आणि आपल्या ह्या शेळ्या मेंढ्या घेऊन ही सगळी लोकं त्या ठिकाणी आले आणि खरेदीदार देखील महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी आले. मग हे सगळं करत असताना कृषी उत्पन्न बाजार समितीचं आमचं सगळं प्रशासन पहाटे 5 वाजल्यापासून सगळं सज्ज आहे. अतिरिक्त अशा 10-15 सिक्युरिटी आमच्या त्या ठिकाणी आहेत आणि पोलीस प्रशासनाला विशेष धन्यवाद देईल की साधारणपणे 25 पोलीस सकाळी 7 वाजल्यापासून तर संध्याकाळी 7 वाजेपर्यंत त्या ठिकाणी असणार आहेत. हा सगळा परिसर बघितला तर एक 25,000 लोक आज या परिसरामध्ये येत आहेत, 3 ते 4 हजार गाड्या इथे आहेत आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात एक मोठा बाजार म्हणून चाकणच्या बाजाराची ख्याती आहे. तर हे सगळं करत असताना कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणून आमची जबाबदारी आहे की इथं आलेल्या सर्वसामान्य माणसाला, सर्वसामान्य शेतकऱ्याला, व्यापाऱ्याला किंबहुना आपला जो माल, आपली बकऱ्या, हे बोकडे घेऊन आलेत, यांना सेवा सुविधा देणं हे काम आमचं त्या ठिकाणी आहे आणि बाजार समितीच्या वतीनं पूर्णपणे यांना सेवा सुविधा देण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. आज काही प्रमाणामध्ये ट्रॅफिकचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला, परंतु आता पुढचे 4 बाजार आम्ही बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार हे विशेष बकरीच्या पार्श्वभूमीवरती भरवत आहेत आणि 4 बाजाराला अतिरिक्त असा सिक्युरिटी एजन्सी असेल, पोलीस बांधव असतील यांच्या माध्यमातून ट्रॅफिकचं नियोजन त्या ठिकाणी आम्ही करणार आहे. परंतु याचबरोबर महाराष्ट्र शासनाने एक परिपत्रक काढलं आहे आणि ते परिपत्रक असं आहे की पुढच्या शनिवारी मात्र जनावरांचा पलीकडचा आपला गाई आणि बैलांचा बाजार त्या ठिकाणी होणार नाही. म्हैस, गाई जो पलीकडचा जनावरांचा बाजार आहे, शासनाने परिपत्रक काढलं आहे की बकरीच्या पार्श्वभूमीवरती हे बाजार बंद ठेवण्यात यावे. त्यामुळे पुढच्या शनिवारी मात्र तो पलीकडचा जनावरांचा बाजार आम्ही त्या ठिकाणी होणार नाही. या निमित्तानं शेतकरी बांधवांना देखील आवाहन करतो, तालुक्यातले असेल, जिल्ह्यातले असेल, महाराष्ट्रातील, की पुढच्या शनिवारी मात्र जनावरांचा बाजार त्या ठिकाणी होणार नाही. पण 4 बाजार मात्र सलगपणानं या परिसरामध्ये पुढच्या 4 दिवस बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार बकरीदपर्यंत मोठ्या स्वरूपामध्ये या ठिकाणी येतील. महाराष्ट्रातले जे लोक या ठिकाणी या व्यापाराच्या निमित्त येतील त्यांना सगळी सेवा सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम कृषी उत्पन्न बाजार समिती त्या ठिकाणी कटिबद्ध आहे. आमचं सगळं प्रशासन असेल, आमचा सगळा स्टाफ असेल, ही सगळी यंत्रणा रात्रीपासून या ठिकाणी कार्यरत आहे. पहाटे 5पासून हा सगळा व्यवहार या ठिकाणी चालू आहे आणि उद्याच्या 4 बाजारात देखील आम्ही सगळे, आमचे सगळे संचालक मंडळ जी काही सेवा सुविधा ह्या बाजारामध्ये देण्याची आवश्यकता आहे ते देण्यासाठी कटिबद्ध आहे.
खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपबाजार चाकण मधील आज रोहकलमध्ये जो जनावरांचा बाजार भरतो, आज बकरी ईदच्या निमित्तानं 8 दिवसांनी जी बकरी ईद आहे त्या निमित्तानं आज बकरी आणि मेंढी यांचा बाजार भरलेला आहे. तुम्ही बघू शकता, अतिशय उत्साहामध्ये आज व्यापारीही खुश आहे आणि घेणाराही खुश आहे. अतिशय चांगले भाव आज बकरी ईद निमित्त यांनी ठेवलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे खेळीमेळीचं वातावरण जर तुम्ही बघू शकता इथं आहे. इथल्या रात्रीपासूनच्या सुखसुविधा इथं व्यवस्थित आहेत. ट्रॅफिकची थोडी प्रॉब्लेम झाला, पण तो अगदी प्रशासनाने चांगला हँडल केलेला आहे. पोलिसांनी पण चांगल्या पद्धतीने मदत केली आहे. आणि मी सर्व लोकांना बकरी ईदच्या हार्दिक शुभेच्छा देते.
कृषी उत्पन्न बाजार समितीचा उपबाजारावर चाकण येथे दर शनिवारी भरलेल्या जनावरांच्या बाजारात आज बकरी ईदमुळं बकऱ्यांची 30 ते 35 हजार बोकडांची आवक झालेली आहे. बकराची 10 ते 12 हजार आवक झालेली आहे. 10 हजारापासून तर 50 हजारापर्यंत बोकडाची विक्री झालेली आहे. परंतु मागणी तशी 1.25 लाखापर्यंत झालेली आहे, परंतु विक्री प्रत्यक्षात 50 हजारापर्यंत झालेली आहे.